नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. प्रसिद्ध जोडपे जय भानुशाली आणि माही विज यांनी अवघ्या पंधरा वर्षांनी त्यांचे सात आयुष्यांचे नाते संपवले आहे. या बातमीने सोशल मीडियावर खळबळ उडाली आहे. या जोडप्याचे चाहते हैराण झाले आहेत. या जोडप्याने त्यांचे प्रेमळ नाते का संपवले यावर कोणीही विश्वास ठेवू शकत नाही. मिळालेल्या माहितीनुसार या जोडप्याने त्यांचे नाते वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु ते अयशस्वी झाले आणि अखेर या जोडप्याने घटस्फोट घेतला आहे. अहवालात असे म्हटले आहे की जय भानुशाली आणि माही विज खूप पूर्वी वेगळे झाले होते. त्यांनी काही महिन्यांपूर्वी घटस्फोटासाठी अर्जही केला होता. जुलै ऑगस्टमध्ये कागदपत्रांवर सही झाली आणि त्यांना अंतिम स्वरूप देण्यात आले आणि मुलांचा ताबाही निश्चित करण्यात आला. आता घटस्फोटाचे खरे कारण उघड झाले आहे. माही विजचा जय भानुशाली सोबत बऱ्याच काळापासून विश्वासाचे प्रश्न आहेत आणि त्यामुळेच दोघांमध्ये वाद निर्माण झाला. ऑगस्टमध्ये त्यांची मुलगी ताराच्या वाढदिवसानिमित्त हे जोडपे शेवटचे सार्वजनिक ठिकाणी एकत्र दिसले होते. या जोडप्याने त्यांच्या मुलीसाठी वाढदिवसाच्या पार्टीचे आयोजन केले होते. माही आणि जय यांचे दोन हजार अकरा मध्ये लग्न झाले आणि हे जोडपे तीन मुलांचे पालक आहेत. मुलगी तारा, तिचा जन्म दोन हजार एकोणावीस मध्ये, राजवीर आणि खुशी ही दत्तक मुले ज्यांना त्यांनी दोन हजार सतरा मध्ये दत्तक घेतले. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.